beed coaching class लैंगिक अत्याचार प्रकरणाचा तपास योग्य रीतीनं झाला पाहिजे. धनंजय मुंडेंवर विनयभंग आणि अत्याचारांचे आरोप आहेत. धनंजय मुंडेंवरील आरोपांची SIT चौकशी करा, अशी मागणी करुणा मुंडेंनी केली आहे.
आणि जे पूर्ण beed जिल्ह्यामध्ये CCTV कॅमेरे लावले पाहिजे, एक महिला अधिकारी तिकडे सिक्युरिटी साठी पाहिजे. आणि आज जसे धनंजय मुंडेंनी आज याच्यावरती राजकारण करत आहे, हे सगळी गोष्टीवरती हे मी होऊ देणार नाही beed जिल्ह्यामध्ये. आणि आज ह्यांचे धनंजय मुंडेचे कार्यकर्ते रोज माझी आईच्या आणि माझी मुलीच्या विनयभंग करत आहे आणि ह्यांच्यावरती पण SIT नेमली पाहिजे, धनंजय मुंडेवरती SIT नेमली पाहिजे. कशाला त्यांची सालीने त्यांच्यावरती विनयभंगचा आरोप केला होता, कशाला मुंबई सोडून ती इंदोरमध्ये गेली परत आणि आजपर्यंत कधी परत आली नाही.